पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू शहरातील रवळगाव रस्त्यावर असलेल्या महेश खाजगी बाजारमध्ये शुक्रवार 7 मार्च रोजी कापसाला 7330 रुपये भाव मिळाला. तर याच महेश खाजगी बाजार यार्डात कापसाचा जाहीर लिलाव झाला असता चांगला सुपर कापूस भाव 7330 रुपये, कमीत कमी 7265 रुपये, तर सरासरी भाव 7315 रुपये देण्यात आला आहे. सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापसाला जास्त भाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी आपला कापूस स्वच्छ करून आणावा, तसेच फरदड कापूस वेगळा करून आणावा, जेणेकरून आपल्या कापसाला योग्य भाव मिळेल, असे आवाहन कापूस विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांना महेश खाजगी बाजार, रवळगाव रोड, सेलू यांच्या वतीने करण्यात आले आहे. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.